हॅलो फ्रेंड्स, इंग्लिश विषयामध्ये तुम्हाला 95+ मार्क्स मिळवायचे आहेत, मग तुम्ही योग्य व्हिडिओवर आला आहात. आज मी तुमच्यासोबत इंग्लिश विषयामध्ये 95+ मार्क्स कसे आणायचे यावर काही टिप्स शेअर करणार आहे आणि त्या तुम्हाला परीक्षेच्या वेळेस खूप जास्त उपयोगी ठरणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. इंग्लिश पेपरामध्ये 95+ मार्क्स मिळतात का? लँग्वेजच्या सब्जेक्टमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळणं पॉसिबल आहे का? तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इंग्लिश हा सब्जेक्ट लँग्वेज सब्जेक्ट आहे, त्याच्यामुळे या पेपराला तुम्हाला टाइम पुरत नाही, पण तुम्हाला टाइम मॅनेजमेंट हे शिकावं लागणार आहे. ते कसं काय ते सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही फक्त एक टार्गेट ठेवायचंय की आपल्याला पूर्ण पेपर सॉल्व्ह करायचा आहे, एकही प्रश्न न सोडता. जेवढं काही येत आहे तेवढं आपल्याला सर्व लिहायचं आहे, हे डोक्यात ठेवून अभ्यास करायचा आणि पेपराला जायचं. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचंय, इंग्लिश विषयाचं पेपर पॅटर्न काय आहे ते समजून घ्या. इयरच्या जे काही 5-6 वर्षापूर्वीच्या जे काही सर्व प्रश्नपत्रिका असतील तर त्याचं पॅटर्न बघा, कशा पद्धतीने इंग्लिशचे क्वेश्चन्स हे विचारले जातात ते पेपर पॅटर्न बघा आणि त्यानुसार अभ्यास करा. फ्रिक्वेंटली आस्क जे क्वेश्चन्स आहेत ते एका रफ नोटबुकवर काढून ठेवा, त्याची प्रॅक्टिस करा. वर्षी विचारले गेलेले प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, त्याच्यामुळे पेपर पॅटर्न आणि फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन ह्या दोन गोष्टी व्यवस्थित काढून ठेवा. तर मित्रांनो, पेपर पॅटर्न तुम्हाला समजलं तर त्याच्यानुसार तुम्ही सॅम्पल पेपर सॉल्व्ह करा. त्यामुळे तुम्हाला काय होईल, तुम्हाला पेपरात टाइम मॅनेज कसा करायचा आहे हे तुम्हाला समजेल. कारण की लँग्वेजच्या पेपरामध्ये खूप सारं लिहायचं असतं तर टाइम पुरत नाही. आपल्याला 80 मार्कांचा पेपर असतो आणि 3 तास मिळालेले असतात. तर त्यासाठी टाइम मॅनेजमेंट जर तुमच्याकडे पहिलेपासून तुम्ही नियोजन केलेलं असणार की या प्रश्नाला इतका वेळ द्यायचा आहे, त्या प्रश्नाला तितका वेळ द्यायचा आहे, हे तुम्हाला तुमच्या पेपर पॅटर्नवरून लगेच करता येईल. त्याच्यामुळे ह्या गोष्टी फॉलो करा. मित्रांनो, इंग्लिश विषयामध्ये कुठले कुठले सेक्शन्स असतात, reading section, writing section, grammar आणि लिटरेचर, अशा या गोष्टी तुमच्या एक्झाम मध्ये विचारले गेलेल्या असतात. तर मित्रांनो, रीडिंग सेक्शन, तर रीडिंग सेक्शन मधले तुमचे जे मार्क्स आहेत ते सिक्युअर करून घ्या. तर ते कसे? तर मित्रांनो, जो काही पॅसेज दिलेला आहे आपल्याला तो काळजीपूर्वक वाचा. त्याचं मॉरल काय आहे, त्याची समरी काय आहे, ही आपल्या माइंडमध्ये क्लिक झाली पाहिजे तो पॅसेज रीड केल्यानंतर. तुम्हाला पॅसेज रीड करायला खूप जास्त टाइम लागत असेल तर तुम्ही थोडी पॅराग्राफ वाचायची, पॅसेज वाचायची प्रॅक्टिस करायची की प्रिव्हियस इयरमध्ये क्वेश्चनमध्ये जे काही पॅसेज दिले गेलेले आहेत ते तुम्ही टायमर लावून वाचायचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्हाला समजेल की तुम्ही किती मिनिटांमध्ये तो पॅसेज वाचतायत आणि त्याच्यात तुम्ही मॉरल समरी तुम्हाला समजते. ह्या गोष्टी तुमच्या प्रॅक्टिसनेच होणार आहे, त्याच्यामुळे पॅसेज वाचायचं प्रॅक्टिस करा. त्यानंतर मित्रांनो, पॅसेज वाचता वाचता जे काही तुम्हाला इम्पॉर्टंट पॉइंट्स वाटतायत, जे काही कीवर्ड्स आहेत त्यांना अंडरलाईन करून ठेवा.
आणि तुम्ही पॅसेजचे आन्सर जेव्हा लिहिताय तेव्हा तुम्ही ही स्ट्रॅटजी सुद्धा यूज करू शकता की आधी क्वेश्चन वाचा, मग तुम्हाला पॅसेज नीट वाचा, त्याच्यातून तुम्हाला आन्सर लवकर क्लिक होईल. पण मित्रांनो, प्रत्येकाची प्रॅक्टिस ही वेगवेगळी असते. कुणाला पॅसेज वाचून उत्तर लिहायची सवय असते तर कुणाला उत्तर प्रश्न वाचून पॅराग्राफ जो काही दिलेला आहे पॅसेज तो वाचायची सवय असते. जर तुम्हाला ज्याची प्रॅक्टिस आहे आतापर्यंत तेच फॉलो करा. ह्या शिक्षकाने सांगितलं किंवा त्या टॉपर स्टुडंटने मला असं सांगितलं म्हणून मी असं करतोय, असं करू नका. जी तुमची प्रॅक्टिस आहे, ज्याच्याने तुमचा टाइम वाचतोय, तीच गोष्ट फॉलो करा. तर ही गोष्ट एक लक्षात घ्या जेव्हा तुम्ही रीडिंग करणार. पॅराग्राफ जेव्हा अनसीन सीन पॅसेज जे काही असतील तुम्हाला विचारले गेलेले ते जेव्हा तुम्ही रीड करणार तर तुम्हाला कुठलीच तुम्ही टेक्निक यूज करता तीच टेक्निक यूज करून लिहायचं, प्रश्नांची उत्तरं लिहायचा प्रयत्न करा. आणि जेव्हा तुम्ही प्रश्नांची उत्तरं लिहिता तर प्रश्न लिहिण्याची गरज नसते, तर तुम्ही सरळ डिरेक्ट जे आहे ते उत्तर लिहायचं, प्रश्न क्रमांक द्यायचा आणि उत्तर लिहायचं. ठीक आहे मित्रांनो, मिस्टेक ज्या स्पेलिंग मिस्टेक आहेत ते कमी करायच्या, जास्त स्पेलिंग मिस्टेक करू नका. इंग्लिशच्या पेपरामध्ये खाडाखोड जास्त करू नका, अक्षर चांगलं काढायचा प्रयत्न. ग्रामर सेक्शन, तर ग्रामर सेक्शन मध्ये 100% ॲक्युरसी ठेवा, म्हणजे जे लिहितायत उत्तर ते अगदी करेक्ट लिहा. जर तुमचं ग्रॅमॅटिकल मिस्टेक असेल किंवा स्पेलिंग मिस्टेक असेल तर तुमचे तिथं मार्क्स डिरेक्टली कट होतात. तर तुम्हाला ग्रामर थोडं वीक असेल तर तुम्ही ग्रामरचे काही ट्रिक्स असतील, काही असेल, वन शॉट व्हिडिओज असतील ग्रामरवर, तर ते बघा एक्झामच्या अगोदर. त्याच्यानंतर मागच्या वर्षी जे 3-4 वर्षापूर्वीच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्यात कुठल्या प्रकारचे ग्रामरचे प्रश्न विचारले ते बघा, ते प्रॅक्टिस करा. त्याच्यावरून अनालिसिस करून तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने ग्रामरचे प्रश्न हे विचारले गेलेले असतात. कोणत्या गोष्टी टाळायच्या मित्रांनो, स्पेलिंग मिस्टेक करू नका ग्रामरमध्ये. त्याच्यानंतर ग्रॅमॅटिकल मिस्टेक बिलकुल करू नका. त्या ग्रामर सेक्शनमध्ये तुमची 100% ॲक्युरसी असायला हवी. रायटिंग सेक्शन मित्रांनो, हा सेक्शन हा तुमचा स्कोरिंगचा सेक्शन असतो. आपल्याला बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की रायटिंग सेक्शन हे खूप कठीण आहे, पण रायटिंग सेक्शन हे सर्व फॉर्मॅटवर डिपेंड असतं. तुम्हाला फॉर्मॅट लक्षात आहे तर तुम्ही इझिली राईट करू शकता. त्या फॉर्मॅटलाच तुम्हाला पहिले मार्क दिलेला असतो. त्याच्यानंतर तुम्ही राईट कसं केलंय, तुमचं अक्षर कसं आहे, तुमचं पेपर लिहिण्याचं प्रेझेंटेशन कसं आहे, या गोष्टी सर्व मॅटर करतात जेव्हा तुम्ही पेपर लिहितात तेव्हा. आणि ह्याच गोष्टी तुम्हाला इंग्लिशमध्ये 95+ आणण्यासाठी खूप गरजेच्या आहेत. मित्रांनो, जेव्हा तुम्ही रायटिंग स्किल सेक्शनचा जो अभ्यास करतात त्याचे फॉर्मॅट बघतात, जर letter writing असेल, ईमेल रायटिंग असेल, रिपोर्ट रायटिंग, खूप साऱ्या प्रकारचे असे प्रश्न विचारलेले असतात, डायलॉग रायटिंग, स्पीच रायटिंग, तर या सर्व गोष्टींचे तुम्ही ना एक्झामला जाण्या अगोदर फॉर्मॅट एकदम पक्के करून घ्या, बिलकुल माइंडमध्ये स्कॅन करून ठेवा.
की अशा प्रकारचे फॉर्मॅट याचे आहेत आणि त्या फॉर्मॅटवरून आपल्याला उत्तर लिहायची. तुमची सुरुवात आणि एंड हा खूप छान झाला ना मित्रांनो, तर तुम्हाला हमखास चांगले मार्क्स मिळतात. आणि जे काही पॉइंट्स आहेत, आणि लक्ष द्या की प्रश्नामध्ये जर काही पॉइंट्स दिले तर त्यांच्या आधारितच तुम्हाला उत्तर लिहायचं असतं. सपोज letter writing आपण घेतलं, letter writing मध्ये तुम्हाला ऑलरेडी दिलेलं असतं की कुणाला पत्र लिहायचंय, कुणाला लेटर लिहायचंय, त्याचा ऍड्रेस काय आहे, कशावर आहे, सब्जेक्ट काय आहे, हे सर्व गोष्टी दिलेल्या असतात. तर त्यावरूनच तुम्हाला लेटर राईट करायचं. रायटिंग मध्ये मित्रांनो फॉर्मल आणि इनफॉर्मल दोन प्रकारचे लेटर तुम्हाला दिलेले असतात. तर ही तुमची चॉईस आहे की तुम्हाला जे इझी वाटतं ते तुम्ही चॉईस करा आणि त्याच्यानुसार लिहा. फॉर्मॅट तर तुम्ही बघितलेलेच असतात, त्याच्यामुळे लवकर क्लिक होईल. तर फॉर्मॅटवरून तुम्हाला आन्सर हे लिहायचं आहे. त्यात तुमची हँडरायटिंग नीट नेटकी आणि क्लीन असायला हवी. रिपोर्ट रायटिंग असेल, डायलॉग रायटिंग असेल, स्पीच रायटिंग असेल, यांच्या सर्वांचे फॉर्मॅट तुमच्या लक्षात असतात, त्याच्यावरून तुम्हाला उत्तर लिहायचंय. तर मित्रांनो सुरुवात आणि एंड हा खूप छान करा, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. आणि मित्रांनो जेवढी सिंपल लँग्वेज ठेवता येईल आपली तेवढी सिंपल ठेवा. आठवी नववीचा स्टुडंट जरी तुमचा पेपर बघेल किंवा तो रीड करेल तर त्याला सुद्धा अंडरस्टँड होईल इतकी इझी इंग्लिश तुम्हाला यूज करायची आहे. जास्त हायफाय इंग्लिश यूज करू नका, कारण की तुमचा पेपर चेक करणारे सुद्धा तुमचे सर आहेत. त्याच्यामुळे लक्षात घ्या, या बारीक बारीक गोष्टी आहेत, या सर्व लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुमचा पेपर हा नीट प्रेझेंट केला आहे का, छान अंडरलाईन केला आहे का, जे काही की पॉइंट्स असतील ना त्यांना पेन्सिलीने किंवा पेनाने अंडरलाईन करा. त्याच्यामुळे तुमचा पेपर हा सिस्टमॅटिक आणि वेल ऑर्गनाइज लिहिलेला दिसेल आणि तुम्हाला बोनस मार्क्स मिळण्याचा इथं चान्स असतो. लिटरेचर सेक्शन, टेक्स्टबुकवर फोकस करा. तुम्हाला मित्रांनो सिलेबसच्या व्यतिरिक्त कुठलाही प्रश्न येत नसतो. जे काही सिलेबसमध्ये आहे त्यावरच तुम्हाला प्रश्न विचारले गेलेले असतात. त्याच्यामुळे जिथं शॉर्ट आन्सरची गरज आहे तिथं शॉर्ट लिहा, जिथं लॉंग आन्सरची गरज आहे तिथं लॉंग आन्सर लिहा. मात्र येत आहे म्हणून खूप भरभरून लिहा, याच्यात वेळ वाया घालू नका. जितकं येत आहे, जेवढं येत आहे तेवढं नीट स्वच्छ अक्षरामध्ये लिहा, म्हणजे तुम्हाला चांगले मार्क्स हे नक्कीच मिळतील. पॉइंट वाईज उत्तर लिहायचं तिथं पॉइंट वाईज उत्तर लिहा. जिथं कीवर्ड्स आहेत, मेन आहे तिथं हायलाइट करा, अंडरलाईन करा. Answer sheet presentation, exam time tricks आहेत ज्या की मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. तर तुम्हाला आन्सर शीट प्रेझेंटेशन कसं द्यायचंय, तर प्रत्येक प्रश्न जो काही तुम्ही सुरुवात करणार आहे तो क्लिअरली मेन्शन करा की कुठल्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर आता लिहिताय. त्याच्या हेडलाईन असेल, इम्पॉर्टंट पॉइंट्स असतील तर त्यांना अंडरलाईन करा. वर्ड लिमिट मेंटेन करा.
जास्त येत आहे म्हणून एक्स्ट्राचं लिहून आलो असं करू नका, त्यात तुमचा टाइम वेस्ट होईल. टाइम मॅनेज करायचा प्रयत्न करा. नीट आणि रिडेबल हँडरायटिंग ठेवा, जेणेकरून जेव्हा एक्झामिनर तुमचा पेपर चेक करेल त्याला सुटसुटीत आणि वेल ऑर्गनाइज पेपर दिसेल तर तुम्हाला बोनस मार्क्स मिळतील. मित्रांनो, ह्या झाल्या सर्व टिप्स. आणि आता इम्पॉर्टंट आणि शेवटचं ते म्हणजे परीक्षेच्या दिवशी तुम्हाला करायचं काय आहे. ज्या दिवशी तुमचा इंग्लिशचा पेपर आहे त्या दिवशी तुम्हाला नेमक्या कुठल्या गोष्टी फॉलो करायच्या. क्वेश्चन पेपर तुमच्या हातात आल्यावर हडबडून जाऊ नका, तर शांत माइंडने क्वेश्चन पेपर बघा. पहिला प्रश्न लिहायचा असेल तर पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक व्यवस्थित द्या, त्यानंतर सुरुवात करा. जो सेक्शन तुम्हाला सोपा वाटत असेल तिथून जरी सुरुवात केली तरी काही प्रॉब्लेम नसतो, फक्त प्रश्न क्रमांक व्यवस्थित द्या. पूर्ण पेपर झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटं तुमच्याजवळ अशी उरली पाहिजेत, त्यावेळेत तुम्हाला पूर्ण तुम्ही आन्सर शीट कशी लिहिली आहे हे बघण्यासाठी तुम्हाला शेवटचे 5 ते 10 मिनिटं उरून ठेवायचे. ते कसे, तर त्यामध्ये तुम्ही चेक करणार प्रश्न क्रमांक व्यवस्थित लिहिला आहे, कुठला प्रश्नाचं उत्तर सुटलं तर नाही आहे, अंडरलाईन केली आहे का, की पॉइंट्स जे काही आहेत ते आपण बघितले आहेत का, या सर्व गोष्टी त्या 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला बघायच्या आहेत. आणि मित्रांनो, इंग्लिशच्या पेपरमध्ये ग्रामर, स्पेलिंग मिस्टेक या गोष्टींकडे थोडंसं लक्ष द्या आणि चांगला पेपर लिहायचा प्रयत्न करा. हँडरायटिंग रिडेबल ठेवा, नक्कीच तुम्हाला 95+ मार्क्स इंग्लिश विषयामध्ये नक्की मिळतील. मित्रांनो, ह्या काही टिप्स होत्या, लास्ट मिनिट स्ट्रॅटजीज होत्या, त्या तुम्ही फॉलो करा. 95+ मार्क्स मिळवणं हे काही कठीण नाहीये, फक्त ह्या गोष्टी फॉलो करा, तुम्हाला सुद्धा नक्कीच 95+ मार्क्स इंग्लिश विषयामध्ये नक्कीच मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड सोबत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. अदरवाईज तुम्हाला काही एक्झाम रिलेटेड टिप्स हव्या असतील त्या सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला सजेस्ट करू शकता. असेच आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. All the best for your exam. See you in the next video.